बातम्या सविस्तर पाहूयात. सुरुवातीला एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्यामध्ये OBC विरुद्ध Maratha वाद पेटतोय, त्यातच आता Banjara समाज सुद्धा आरक्षणासाठी आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोलीमध्ये आज Banjara समाज मोर्चा काढणार आहे. कन्नडसह संभाजीनगर जिल्ह्याभरातून Banjara समाज हा मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तर तिथे हिंगोलीमध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घ्यात. मोहसिन, संभाजीनगर मधील या मोर्चाचा नेमकी रूपरेषा कशी असेल?
नक्कीच आपण जर बघतोय की खास करून मराठवाड्यात आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर Maratha समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं, तिकडे OBC त्यांना विरोध करतात. असं असताना आता Banjara समाज देखील रस्त्यावर उतरलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एस टी मधून आरक्षण देण्याची मागणी जी आहे तर Banjara समाजाकडून केली जात आहे. आणि गेल्या दोन तीन दिवसांपासून मराठवाड्यातील वेगवेगळ्या ठिकाणी भव्य असे मोर्चे जे आहेत तर Banjara समाजाचे निघतायत आणि आज छत्रपती संभाजीनगर असेल किंवा हिंगोली असेल या दोन्ही ठिकाणी भव्य असा मोर्चा निघणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या ज्या कन्नडमध्ये हा मोर्चा निघतो त्या कन्नडमध्ये संभाजीनगरमध्ये सर्वाधिक Banjara समाज वास्तव्यास आहे, त्यामुळे आजचा हा मोर्चा अत्यंत भव्य असणार असल्याचं बोललं जात आहे. फक्त कन्नडच नाही तर संभाजीनगरच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात तालुक्यातून जे आहे तर Banjara समाज या मोर्चात सहभागी होणार असल्याचं जे आहे. अकरा वाजेची वेळ दिलेला आहे, साधारण साडे अकरा पर्यंत हा मोर्चा सुरू होईल आणि या मोर्चात अनेक राजकीय Banjara समाजाचे नेते देखील उपस्थित होतील. कारण ज्या पद्धतीने Maratha समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं त्याप्रमाणे Banjara समाजाला देखील हैदराबाद गॅजेट लागून एस टी आरक्षण देण्याची मागणी होते. मात्र एक महत्वाची गोष्ट आहे की एकीकडे Banjara समाज आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी जालन्यात आदिवासी समाजाने मात्र या Banjara समाजाला आरक्षण देऊ नये अशी मागणी केली होती. त्यामुळे हा मराठवाड्यातील आरक्षणाचा वाद आता टोकाला पोहोचताना पाहायला मिळतोय. ही लढाई आतापर्यंत आपण न्यायालयात कोर्टात पाहत होतो, ती लढाई आता रस्त्यावर अधिक आक्रमकपणे मांडली जाताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आजचा हा मोर्चा अत्यंत महत्वाचा असणार आहे. किती गर्दी होते हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने Banjara समाज ठिकठिकाणी आक्रमक होताना पाहायला मिळतोय त्या पद्धतीने आज देखील हा मोर्चा आपल्याला पाहायला मिळणार.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.